मराठी तडक्यामध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आले आहे, वरण बट्टी. चला तर मग बघूया तिची रेसिपी. आता आपण बट्टीचं पीठ घेतलेलं आहे. हे मी दळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये 2 किलो गहू असले तर अर्धा किलो मका टाकावा लागतो. ही जळगावकडची रेसिपी आहे, खानदेशकडची रेसिपी आहे आणि हिला काय लागतं ते दाखवते. तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे वरण बट्टी. याच्यामध्ये मीठ, ओवा, याला अजवाईन पण म्हणतात. याला असे चांगले मळून हातावर आणि मग घालायचे. खायचा सोडा, याच्यामध्ये तीळ घालायचे आहे. आपण याच्यात तीळ, सोडा आणि अजवाईन हे घातलेलं आहे, मीठ. आणि आता हे आपण मिक्स करून घेऊ. मी या चॅनलवर नवीन आहे, मला समजून घ्या. आपण मका खात नाही जास्त करून, म्हणून आपण वरणबट्टीमध्ये गव्हाच्या याच्यामध्ये मका दळून घेतलेला आहे. या अशा पौष्टिक वस्तू खाण्यात आला पाहिजे. याच्यात आपण आता तेल घालूया. हे पातेलं मी गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यात अर्धा टोप पाणी टाकलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ पाण्यामध्ये आणि थोडं तेल, म्हणजे आपल्या बट्ट्या चिपकणार नाहीत आणि चांगल्या फुलून वरती येतील. आणि या पिठामध्ये आपण तेल घालूया. पीठ मळून घेऊया. हे जास्त पातळ पण नाही करायचं आणि कडक पण नाही करायचं. याचे गोळे तयार करू. जसं आपण चपातींचं पीठ कसं मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आणि लहान मुलं तर खूप आवडीने खातात आणि स्वादिष्ट पण खूप आहेत या. अशा प्रकारे आपण चांगले मळून घ्यायचे पीठ. लहान मुलं पण हे खूप आवडीने खातात आणि माझे मुलं पण खूप आवडीने खातात, म्हणून तुमच्यासाठी मी वरणबट्टी दाखवण्याचा विचार आला, म्हणून तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मी या चॅनलवर नवीन आहे, काही चुकलं तर माफ करा. प्रकारे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण बट्ट्या बनवू.
या अशा गोल पद्धतीच्या बट्ट्या बनवायच्या आणि हे पाणी उकळलं का त्याच्यामध्ये या सोडायच्या. अशा प्रकारे आपलं पाणी उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बट्ट्या सोडूया. अशा प्रकारे मी सगळे गोळे करून घेतलेले आहे. आता हे पाणी चांगलं उकळलं की चांगलं मग ते वरती येतात, तेव्हा ते शिजलं समजायचं. 10 मिनटं याला लागतात. आता याच्यावर झाकण ठेवूया. आता डाळीची रेसिपी बघूया तोपर्यंत. रेसिपी याच्यासाठी मी एक टमाटा, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. ही माझी पद्धत आहे, या पद्धतीने तुम्ही करून बघा. अशा प्रकारे मी डाळ धुवून गॅसवर ठेवली आहे. एक वाटी डाळमध्ये 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. याच्यामध्ये आता 2-3 हिरव्या मिरच्या, एक टमाटा, कोथिंबीर, मीठ आणि हळद. अशा प्रकारे मी डाळ बनवते आणि खूप स्वादिष्ट आणि घट्ट बनते. मला सगळे विचारतात की तुम्ही डाळ कशी बनवतात, म्हणून मी माझ्या पद्धतीची डाळ दाखवत आहे. हिच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपण बघूया. डाळ तयार झालेली आहे. पहा किती घट्ट झालेली आहे. आता हिला आपण फोडणी देऊया. अशा प्रकारे आपली डाळ तयार झालेली आहे. खूप छान शिजल्या गेली आहे. आता आपण फोडणी देऊया. याच्यासाठी आपल्याला तेल, याच्यामध्ये राई, फोडणीसाठी लागणारे जिरे, जिरे राई तडतडली का मग आपण लसूण टाकूया. जिरे चांगले तडतडले आहे. आता याच्यात लसूण घालूया. मी याच्यामध्ये हिंग टाकणार आहे. कोणी कोणी शिजताना हिंग टाकतं, मी शिजल्यानंतर टाकते, कारण की तिचा स्वाद जास्त वाढतो. आपला लसूण चांगला लाल झालेला आहे. आता याच्यामध्ये कढीपत्ता घालूया आणि लगेच झाकून ठेवायचं, कारण की याचा स्वाद त्या डाळीमध्ये जातो, बाहेर जात नाही. आता आपण याच्यामध्ये डाळ घालूया.
प्रकारे आपली डाळ शिजून झालेली आहे. अशा प्रकारे माझी डाळ तयार झालेली आहे. किती सुंदर आणि घट्ट पद्धतीची डाळ आहे. अशा प्रकारे त्या वरती आलेल्या आहेत. या आपल्या तयार झालेल्या आहे बट्ट्या. आता या आपण काढून घेऊया. बट्टींची गॅस बंद करू. गॅस आता आपण बंद करूया. या शिजून झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपण काढून घेतलेल्या आहेत. या थंड झाल्या की मग यांना कापून घेऊया. गरम गरम याला कापायचं नाही, हात भाजू शकतात. आपल्या बट्ट्या थंड होईपर्यंत आता तेल गरम करून घेऊया. आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि याच्यात तेल टाकत आहे आपल्या बट्ट्या तळण्यासाठी. 5 मिनिटं हे थंड व्हायला लागतात आणि आपलं तेलही गरम होत आहे. आता आपण हे कापून बघूया. अशा प्रकारे आपल्या बट्ट्या थंड झालेल्या आहेत. आपण या कापून घेऊया. आपण कापल्यानंतर जितक्या पाहिजे तितक्या तळून घेऊ शकतो, बाकी फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आणि चहासोबत तर एकदमच खूप छान लागतात, बिस्किटपेक्षाही सुंदर लागतात. माझे मुलं तर असे चहाबरोबरच खातात. अशा प्रकारे आपल्या बट्ट्या कापून घ्यायच्या आहे सर्व. अशा प्रकारे आपलं तेल गरम झालेलं आहे. याच्यात गोळी टाकून बघूया. ही गोळी आता वरती आलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बट्ट्या सोडायच्या आहेत. या मस्त खरबूज झाल्या गुलाबी, तर तेव्हा आपण यांना काढू.
या आपण शिजवून घेतल्या आहे, त्याच्यामुळे या तळल्यानंतर कच्च्या राहतच नाही. या गुलाबी झाल्या का वरती काढून घ्यायच्या. अशा प्रकारे आपण या बट्ट्या गुलाबी करत आहे, गुलाबी करत आहे. खूप छान टेक्स्चर आलेलं आहे. अशा तुम्ही नक्की करून बघा आणि 2-3 दिवस राहतात, या खराब होत नाही. अशा कापलेल्या बट्ट्या पण तुम्ही 2-3 दिवस फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा खायचं मन झालं तेव्हा तळून खाऊ शकता. आपण बट्ट्या तयार करून घेतलेल्या आहे. याच्यावर थोडं पण तेल नाहीये. हे बघा, अशा खुसखुशीत पद्धतीच्या बट्ट्या तयार झालेल्या आहेत. प्रकारे आपण बट्ट्या तयार केलेल्या आहेत, डाळ पण तयार केलेली आहे. आता आपण हे दोघं फिक्कं आहे, ह्याच्या संग काय भाजी बनवायची, तर खानदेशकडे वांग्या बटाट्याची भाजी बनवली जाते. आता मी गावरान पद्धतीचे वांगे बटाट्याची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: बटाटे, वांगे, टमाटा, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर. सोप्या पद्धतीची भाजी मी बनवत आहे. आता आपण या भाज्यांना कापून घेऊया, मग तुम्हाला मी दाखवते की हे कसे बनवायचे. अशा प्रकारे आपण वांगे बटाटे कापून घेतलेले आहेत. टमाटा कापलेला आहे, कोथिंबीर आणि मिरच्याही कापून घेतल्या आहेत. आता फोडणीसाठी तेल टाकूया. फोडणीसाठी मी इथं तेल टाकलेलं आहे. फोडणीसाठी तेल टाकलेलं आहे. याच्यात जिरं टाकूया, कढीपत्ता, हिरवी मिरची, हिरवी मिरची थोडीशी लाल झालेली आहे. आता टमाटर टाकूया. ही खूप साध्या आणि सोप्या पद्धतीची आहे. 5 मिनिटात वांगे बटाट्याची भाजी तयार होते. आता याच्यामध्ये आपण वांगे बटाटे टाकूया. टाकलेले आहेत. याच्यामध्ये आपण बिलकुल पाणी घालायचं नाहीये. याच्यामध्ये आता मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालायचे आहेत.
हळद, कोणी कोणी तेलामध्ये मीठ हळद घालते, पण मी वरून घालत आहे आणि वरूनच कोथिंबीर. आता कुकरला आपण झाकण लावून घेऊया. 2 सिट्या झाल्यानंतर झाकण उघडूया. मी हे हलवत नाही, हे अशाच पद्धतीने मी शिजवत आहे. आपल्या कुकरला 2 सिट्या झालेल्या आहेत. वांग्या बटाट्याची भाजी शिजली का बघूया. अशा प्रकारे वांग्या बटाट्याची भाजी शिजलेली आहे. आपण आणि ही भाजी झाल्यानंतर हिला असे अशा प्रकारे आपली भाजी वांग्या बटाट्याची बनवून तयार झालेली आहे. हे असे याला मिक्स करून घ्यायचे. 2 सिट्यामध्ये गाळ झालेली आहे. प्रकारे आपली डाळ बट्टी आणि वांग्या बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. ही खास जळगावकरची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे, वांग्या बटाट्याची भाजी. अशा प्रकारे आपण वरण बट्टी, वांगे बटाट्याची भाजी आणि निंबू ही जळगावची रेसिपी तयार झालेली आहे गावरान पद्धतीची.